आकाशवाणी MUMBAI. राजश्री आगाशे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. उत्तराखंड राज्याच्या रौप्यमहोत्सवी स्थापना दिवस कार्यक्रमाला प्रधानमंत्र्यांची उपस्थिती. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची अंगोलाच्या राष्ट्राध्यक्षांबरोबर महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा. बिहार विधानसभा निवडणुकीचा प्रचार आज संपणार. आयसीस दहशतवादी संघटनेशी संबंधित ३ संशयितांना गुजरातमध्ये अटक. आणि टेनिसपटू नोवाक जोकोविचनं एटीपी अंतिम फेरीतून घेतली माघार. उत्तराखंड राज्याचा आज 25वा स्थापना दिवस आहे. स्थापना दिनानिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत डेहराडून इथं विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. या कार्यक्रमात प्रधानमंत्री मोदी विशेष टपाल तिकिटाचं प्रकाशन, उत्तराखंडमधल्या 8,000 कोटी रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन केलं. तसंच प्रधानमंत्री पीक विमा योजनेतून 28,000पेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 62,000 कोटी रुपये हस्तांतरित केले. कार्यक्रमापूर्वी प्रधानमंत्र्यांनी उत्तराखंडची प्रगती आणि संस्कृती दर्शवणाऱ्या विविध प्रदर्शनांना भेट दिली, तसंच विविध लाभार्थ्यांशी संवाद साधला. यानिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी उत्तराखंडमधल्या नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहेत. निसर्गाच्या कुशीत वसलेल्या उत्तराखंडमध्ये पर्यटनासह प्रत्येक क्षेत्रात विकास होतोय, असं प्रधानमंत्री आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हणाले. उत्तराखंडवासियांना चांगलं आरोग्य, आनंद, संपन्नता लाभो अशी प्रार्थना त्यांनी केली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनीही उत्तराखंडमधल्या नागरिकांना स्थापना दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. आध्यात्मिक वारसा, सांस्कृतिक वैभव आणि नैसर्गिक सौंदर्यानं संपन्न असं हे राज्य संपूर्ण देशाच्या श्रद्धेचं केंद्र आहे, असं शहा यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलंय. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, आरोग्यमंत्री JP Nadda आणि इतर मंत्र्यांनीही उत्तराखंड स्थापना दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या मंगळवारपासून 2 दिवसांच्या भूतान दौऱ्यावर जाणार आहेत. या दौऱ्यादरम्यान मोदी आणि भूतानचे राजे जिग्मे खेसर नामग्याल वांगचुक 1020 मेगावॅट क्षमतेच्या पुनात्सांगचू 2 या जलविद्युत प्रकल्पाचं उद्घाटन करतील. भारत आणि भूतान यांनी संयुक्तपणे हा प्रकल्प विकसित केलाय. भूतानचे राजे जिग्मे सिंग्ये वांगचुक यांच्या 70व्या जयंतीनिमित्त आयोजित समारंभात प्रधानमंत्री सहभागी होतील आणि भूतानचे प्रधानमंत्री त्शेरिंग तोबगे यांचीही भेट घेतील.
यावेळी जागतिक शांती प्रार्थना महोत्सवात प्रधानमंत्री सहभागी होणार असून थिम्पूमधल्या ताशी चोडझोंग इथं भगवान बुद्धांच्या पवित्र अवशेषांच्या स्थळी प्रार्थना करणार आहेत. दरम्यान मोदी यांच्या भूतान भेटीच्या पार्श्वभूमीवर भारतातून नेलेल्या भगवान बुद्धांच्या पवित्र अवशेषांचा एक भाग थिम्पू इथला प्रमुख मठ ताशी चोडझोंग इथं ठेवण्यात आलाय. हा मठ भूतानच्या सर्वोच्च आध्यात्मिक आणि राजकीय संस्थांचं केंद्र मानला जातो. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू दोन आफ्रिकी राष्ट्रांच्या दौऱ्यावर असून काल रात्री त्या अंगोलाची राजधानी लुआंडा इथं पोचल्या. भारत अंगोला द्विपक्षीय संबंधांना 40 वर्ष होत असून हे 40वं वर्ष असून आतापर्यंतची भारतीय राष्ट्रपतींची ही पहिलीच अंगोला भेट आहे. अंगोलाचे अध्यक्ष जोआओ मॅन्युअल गोन्जाल्विस लॉरेन्को यांच्याबरोबर आज राष्ट्रपती मुर्मू द्विपक्षीय चर्चा करणार आहेत. त्यानंतर दोन्ही देशांदरम्यान विविध करारांवर स्वाक्षरी होईल. आपल्या दौऱ्यात राष्ट्रपती मुर्मू अंगोला राष्ट्र स्थापनेच्या सुवर्ण महोत्सवी वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तसंच तिथल्या संसदेला त्या संबोधित करतील. या वर्षाच्या सुरुवातीला भारतानं अंगोलाच्या संरक्षण क्षेत्राच्या आधुनिकीकरणासाठी 200 दशलक्ष डॉलर्सची मदत जाहीर केली होती. सध्या दोन्ही देश या करारावर चर्चा करत आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात 11 ते 13 नोव्हेंबर या कालावधीत बोत्सवानामध्ये जाणार आहेत. जागतिक विधी सेवा दिनानिमित्त केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी लोकांना न्याय, समता आणि कायदा सक्षमीकरणाची भावना जागवण्याचं आवाहन केलंय. हा दिवस आपल्याला या गोष्टीची जाणीव करून देतो की कायद्याची उपलब्धता हा आपला हक्क आहे, तो विशेषाधिकार नाही, असं त्यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये म्हटलंय. नागरिकांनी कायदेसेवा आणि निष्पक्षता समाजाच्या सर्वात वंचित घटकापर्यंत पोहोचण्याचे प्रयत्न करावेत, असं आवाहन त्यांनी केलंय. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर आपल्याला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि शेवटच्या टप्प्याच्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस आहे. त्यामुळे रालोआ आणि महाआघाडीचे प्रमुख नेते आपल्या भाषणांमधून मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहेत. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यानंतर दुसऱ्या आणि शेवटच्या टप्प्याचा प्रचारही जोरदार झाला. सर्व पक्षांचे नेते आणि स्टार प्रचारकांनी मतदारांना आपली बाजू पटवून देण्याचा सर्वतोपरी प्रयत्न केला. यामध्ये दोन्ही बाजूंनी आरोप प्रत्यारोपही झाले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, CONGRESS चे वरिष्ठ नेते राहुल गांधी यांच्यासह संयुक्त जनता दलाचे अध्यक्ष नितीश कुमार आणि राष्ट्रीय जनता दलाचे नेते तेजस्वी यादव यांनी अनेक प्रचारसभा घेऊन मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला.
आजही ठिकठिकाणी सर्व प्रमुख नेत्यांच्या प्रचारसभा होणार आहेत. संयुक्त जनता दलाचे अध्यक्ष आणि मुख्यमंत्री नितीश कुमार आज औरंगाबाद, गया आणि कैमूर जिल्ह्यात अनेक सभांना संबोधित करणार आहेत. भाजपाचे वरिष्ठ नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा सासाराम आणि अरवल इथे सभा घेतील. तसंच वरिष्ठ नेते आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह औरंगाबाद आणि कैमूर इथे प्रचारसभांना संबोधित करणार आहेत. CONGRESS चे नेते राहुल गांधी पूर्णिया आणि किशनगंज इथे महाआघाडीच्या उमेदवारांसाठी प्रचारसभा घेणार आहेत. राष्ट्रीय जनता दलाचे नेते तेजस्वी यादव भभुआ, रोहतस आणि औरंगाबाद जिल्ह्यांमध्ये 11 सभांना संबोधित करणार आहेत. तसंच जनसुराज्य पक्षाचे नेते प्रशांत किशोर यांच्यासह बसपा आणि एमआयएमचे नेतेही आपापल्या उमेदवारांसाठी प्रचारसभा घेणार आहेत.
मतदानाच्या पहिल्या टप्प्यात व्हीव्हीपॅट पावत्या उघड्यावर आढळल्याप्रकरणी सहाय्यक निवडणूक अधिकाऱ्याला निलंबित करण्यात आलंय. या प्रकरणी गुन्हा दाखल झाला असून चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत. दुसऱ्या टप्प्यात 122 मतदारसंघांसाठी 11 नोव्हेंबरला मतदान होणार आहे. 1302 उमेदवार रिंगणात उतरले असून 3 कोटी 70 लाख मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. 14 नोव्हेंबरला बिहार विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. आयसिस या दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याच्या संशयावरून गुजरातमधल्या दहशतवाद विरोधी पथकानं गांधीनगरमध्ये अदलाज इथून आज 3 जणांना अटक केली आणि त्यांच्याकडून शस्त्र जप्त केली. ते देशाच्या विविध भागात हल्ला करण्याचा कट रचत होते असा आरोप आहे. या प्रकरणी पुढला तपास सुरू आहे. केंद्र सरकारच्या इंडिया सेमीकंडक्टर मिशन आणि इंडिया AI mission अंतर्गत भारतात सेमीकंडक्टर आणि कृत्रिम बुद्धिमत्ता परिचालनाचा विस्तार करण्याच्या इंटेल या कंपनीच्या योजनांवर चर्चा करण्यासाठी अमेरिकेतले भारताचे राजदूत विनय मोहन क्वात्रा यांनी काल इंटेलचे मुख्य कार्यकारी अधिकारी लिप बू टॅन यांच्याशी चर्चा केली. केंद्र सरकारनं फॅब्रिकेशन, डिझाईन आणि उत्पादनाला चालना देण्यासाठी 2021 साली 76,000 कोटी रुपये खर्चाची इंडिया सेमीकंडक्टर मिशन ही योजना सुरू केली होती. त्याअंतर्गत भारतानं 2025मध्ये नोएडा आणि बंगळुरू इथं पहिली 3 नॅनोमीटर चिप डिझाईन केंद्र उघडली असून 5 सेमीकंडक्टर उत्पादन केंद्र बांधकामाधीन आहेत. सर्बियाचा टेनिसपटू नोवाक जोकोविच यानं ATP 250 Athens गटाचं विजेतेपद पटकावल्यानंतर तासाभरातच खांद्याच्या दुखापतीमुळे ATP अंतिम फेरीतून माघार घेतली. हंगामातली ही शेवटची फेरी असून ती चुकण्याचं त्याचं हे सलग दुसरं वर्ष आहे. जोकोविचनं अथेन्स स्पर्धेत लॉरेन्झो मुसेटी याच्यावर मात करून आपल्या कारकिर्दीतलं 101वं तर हार्ड कोर्टवरचं 72वं विजेतेपद पटकावलं आणि हार्ड कोर्टवर सर्वाधिक विजेतेपदांचा रॉजर फेडरर याचा विक्रम मोडीत काढला. आता जोकोविचनं ATPतून माघार घेतल्यामुळे त्याच्या जागी मुसेटी या फेरीत खेळेल. त्याचा पहिला सामना कार्लोस अल्कराज याच्याशी होणार आहे.
गोव्यात सुरू असलेल्या फिडे विश्वचषक बुद्धिबळ स्पर्धेत भारताचे 4 बुद्धिबळपटू चौथ्या फेरीत पोचलेत. यात आर प्रज्ञानंद आणि अर्जुन एरिगसी यांचा समावेश आहे. मात्र डी गुकेश आणि दीप्तायन घोष हे तिसऱ्या फेरीतून स्पर्धेतून बाहेर पडले. देशाच्या वायव्य आणि मध्य भागात पुढले 5 ते 6 दिवस रात्रीच्या तापमानात 2 ते 5 अंश सेल्सिअस घट होईल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. विदर्भ आणि छत्तीसगडच्या अनेक भागात किमान तापमानात जवळजवळ 2 अंश सेल्सिअस घट होईल असाही अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. उत्तराखंड राज्याच्या रौप्य महोत्सवी स्थापना दिवस कार्यक्रमाला प्रधानमंत्र्यांची उपस्थिती. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची अंगोलाच्या राष्ट्राध्यक्षांबरोबर महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा. बिहार विधानसभा निवडणुकीचा प्रचार आज संपणार. टेनिसपटू नोवाक जोकोविचनं ATP अंतिम फेरीतून घेतली माघार. आणि आयसिस दहशतवादी संघटनेशी संबंधित 3 संशयितांना गुजरातमध्ये अटक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.